जर आपल्याकडे 3 बटाटे असतील ना, त्याची साल काढून घ्यायची आणि अशा बारीक खिसणीवरती खिसून घ्यायचे. 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. कढईत थोडंसं तेल, जिरं घालायचं. जिरे छान फोडणी उडले की त्यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं आणि खिसून घेतलेला संपूर्ण बटाटा घालायचा. हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हिरवी मिरची घालायची. सगळं बघा चांगलं मिक्स करून झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं वाफ काढून घ्यायची. आता बटाटा बघा चांगला बऱ्यापैकी शिजला. गॅस बंद करून 1 वाटी गव्हाचं पीठ घालून हे सगळं बघा चांगलं मिक्स करायचं. चवीनुसार मीठ घालायचं. पीठ मिक्स झालं की गॅस पुन्हा लावून घ्यायचा. एक 7 ते 8 मिनटं शिजवून घ्यायचं. त्यानंतर एका मिश्रण एका वाटीमध्ये काढून थोडं थंड करून घ्यायचं आणि चौकोनी आकारामध्ये लाटून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दिसतंय त्या पद्धतीने कट करून घेतलं. आता वरून कुरकुरीत होण्यासाठी छान स्लरी बनवायची. 2 चमचे मैदा, 2 चमचे गव्हाचं पीठ, कोथिंबीर, हळद, मीठ, तीळ घालून सगळं बघा दाटसर असे पेस्ट तयार करून घ्यायची आणि हे छानपैकी नगेट्स ह्या स्लरीमध्ये छानपैकी डीप करून ना मस्त असे फ्राय करून घ्यायचे. अगदी मस्त कुरकुरीत लागतात. चहा असू दे, संध्याकाळच्या वेळेला असू दे किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये मुलांसाठी ही मस्त रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. धन्यवाद. बाय.